मिनिटं बोला, त्याच्यानंतर उत्तर देतील ते.
सभापती महोदया, वितरित केल्याप्रमाणे.
वितरित कुठे झाली?
या कुठे काही वितरित काही नाही झालं.
भुसे साहेब, अर्धा तास चर्चा आहे ना, मग ते- ते बोलतील आता डायरेक्ट अर्धा तास चर्चा.
दोन मे दोन हजार बारापासून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या भरतीवर पूर्णपणे बंदी लादल्या गेली होती. त्यानंतर वीस जून दोन हजार चौदाला अंशतः ही बंदी उठवण्यात आली होती.
जरा आवाज मोठा करा अभ्यंकर साहेबांचा आवाज तेवढा ऐकू येत नाही.
त्यानंतर पुन्हा आणखी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंधराला बंदी लादल्या गेली.
आता तुम्ही शिक्षक आहात.
त्यानंतर पुन्हा आणखी चार मे दोन हजार वीसच्या शासनादेशाने परत आणखी बंदी आणण्यात आली.
मग उत्तर घ्या आधी, मग बोला.
अशा प्रकारे जवळजवळ नऊ वर्षपर्यंत या शिक्षकांच्या आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या भरतीवर बंदी आणण्यात आली होती आणि त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये शिक्षकांची पदं रिक्त झाली होती. ती भरण्यावर सुद्धा बंदी आल्यामुळे ही शिक्षकांची पदं भरता आली नाहीत आणि त्यामुळे शाळेचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. हे परखचा रिपोर्ट आता सांगतो आहे की आपण जे पहिल्या दुसऱ्या क्रमांकावर महाराष्ट्र राहत होता तो आता आठव्या क्रमांकावर, कालचाच रिपोर्ट त्या संदर्भातला जो प्रसिद्ध झाला महाराष्ट्र टाइम्समध्ये, त्या संदर्भात तपशीलवार आकडेवारी आलेली आहे. त्यावरून हे दिसते आहे शिक्षकच शाळांमध्ये नाहीत अशा प्रकारची स्थिती ही निर्माण झाली होती. त्यामुळे एकीकडे आता दोन हजार चोवीस पंचवीसच्या संचमान्यतेमध्ये अतिरिक्त शिक्षक आणि बऱ्याच शाळा अशा आहेत की ज्या ठिकाणी गणित, विज्ञान, इंग्रजी यासारख्या महत्त्वाच्या विषयाकरता शिक्षकच उपलब्ध नाहीत, ही स्थिती आता निर्माण झालेली आहे. त्याच्यावर त्याच्यावर उपाय म्हणून आता दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून पोर्टलद्वारे ज्या नियुक्त्या करण्याची शासनाने परवानगी दिली त्याची अवस्था अशी आहे की पन्नास टक्के जागासुद्धा भरल्या गेलेल्या नाहीत. गोंदियाचा उमेदवार हा कुठेतरी रत्नागिरीमध्ये, सिंधुदुर्गचा उमेदवार कुठेतरी भंडाऱ्यामध्ये अशा पद्धतीने दिल्यामुळे त्याचं जॉईनिंग होऊ शकलेलं नाही. फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये विलंब झाला आणि आज परिस्थिती अशी आहे की रिक्त जागांच्या अगेन्स्ट, ज्या खरोखर रिक्त आहेत त्या जागांच्या अगेन्स्ट पन्नास टक्के जागासुद्धा भरल्या गेलेल्या नाहीत. आणि या पोर्टलमुळे महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शक्ती अधिनियम एकोणीसशे सत्याहत्तर हा जो कायदा आहे या कायद्याचं उल्लंघन झालेलं आहे. या कायद्यानुसार संस्थेला ही संपूर्ण भरती करण्याचा अधिकार आहे. तो अधिकार कुठल्याही प्रकारची त्यामध्ये अमेंडमेंट न करता राज्य शासनाने ते पोर्टलच्या द्वारा ही भरती करून त्या मॅनेजमेंटचा जो अधिकार आहे, संस्थेचा जो अधिकार आहे नियुक्ती करण्याचा, तो अधिकार हिरावून घेतलेला आहे. मी आपल्याला या निमित्ताने विनंती करेल की ज्याच्या संदर्भात मध्यंतरी आपण ऑर्डिनन्स काढलं होतं त्याचं रूपांतर अधिकामध्ये अधि अधिनियमामध्ये अजूनपर्यंत झालेलंच नाही. अशा या अवस्थेमध्ये आपण पोर्टलवर सुरू केलेली ही जी भरती आहे, ज्याच्यामुळे ना तर शाळेला शिक्षक मिळत नाही, ना तर कायद्याचं अनुपालन होत नाही, अशा अवस्थेमध्ये हे पोर्टलच्या द्वारा सुरू असलेली भरती बंद करून मॅनेजमेंटचा जो अधिकार आहे तो मध्ये ॲक्टमधला जो अधिकार आहे तो आपण रिस्टोअर करणार आहात काय, हा माझा एक मुद्दा आहे. अल्पसंख्याक संस्थेमधील जागा ज्या आहेत त्या रिक्त जागा भरण्यावर बंदी आणता येत नाही. या संदर्भात लँडमार्क डिसिजन सु सुप्रीम कोर्टाचे आहेत. सेंट झेवियर्स कॉलेज सोसायटी विरुद्ध Gujarat, T M A Pai foundation Karnataka आणि त्यानंतर मलनकारा सिरियल कॅथलिक कॉलेज या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने तीन निर्णय दिलेले आहेत. या तिन्ही निर्णयाने म्हटलेलं आहे की अल्पसंख्याक संस्थांमध्ये ज्या रिक्त जागा असतात त्या जागा भरण्यावर बंदी आणता येत नाही. तरीही चार मे दोन हजार वीसला जी वित्त विभागाच्या द्वारा त्या शासन निर्णयाद्वारा जी बंदी आणल्या गेली ती या शाळांना सुद्धा, अल्पसंख्याक संस्थांना सुद्धा लागू करण्यात आली. ती चुकीची गोष्ट घडलेली आहे. या संदर्भात तेरा जुलै दोन हजार सोळाला राज्य शासनाने जी आर काढला, शालेय शिक्षण विभागाने जी आर काढला आणि त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलं या सगळ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा उल्लेख करून काढलेला जो जी आर आहे, काढलेला जो शासन निर्णय आहे, त्यामध्ये सुस्पष्टपणे आपण तरतूद नमूद केली की अशा प्रकारे अल्पसंख्याक संस्थांच्या नियुक्तीवर बंदी आणता येत नाही, तरी आपण ती बंदी आणलेली आहे. नंतर पन्नास टक्के बंदी आपण रिलीज केली, त्यानंतर ऐंशी टक्के केली, शंभर टक्के त्या ठिकाणच्या जागा भरण्यावर आपल्याला कोणतीही बंदी आणता येत नाही. असं असताना सुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा अधिक्षेप करून करण्यात येत असलेली कार्यवाही आपण दुरुस्त करणार आहात काय, हा माझा या संदर्भातला एक प्रश्न आहे. नंतर महाराष्ट्र खाजगी शाळा कर्मचारी सेवा शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी यामधली तरतूद क्रमांक नियम क्रमांक नऊ चार मध्ये स्पष्टपणे, काळे साहेब जरा थांबा, नऊ चार प्रमाणे असं असं नमूद करण्यात आलेलं आहे की अठरा वर्षाच्या आतील ज्याचं वय आहे त्याला नियुक्ती देता येणार नाही शाळे माध्यमिक शाळेमध्ये, उच्च माध्यमिकमध्ये. परंतु वरची कमाल मर्यादा, वयाची वरची कमाल मर्यादा या नियमात नाही. असं असताना सुद्धा सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा जी आर आपण काढला. हा जी आर त्या नियमावलीचं आणि त्यानंतर अधिनियमाचं उल्लंघन करणारा असताना सुद्धा आपण तो रेटून नेतो आहोत आणि याच्यामध्ये कमाल वयोमर्यादा दिलेली आहे. डी एड बी एड झालेले पूर्णतः पात्र असणारे अनेक तरुण आणि तरुणी या राज्यामध्ये उपलब्ध असताना दहा दहा वर्षापासून अशा प्रकारच्या नियुक्त्या झाल्या नाहीत. त्यामुळे संचित झालेले जवळजवळ दहा लाख तरुण तरुणी जे पूर्णपणे क्वालिफाईड आहेत त्यांची संधी हुकली, त्यांचं वय वाढलं. त्याच्यामुळे एम ई पी एसमध्ये दिलेली जी तरतूद आहे त्या तरतुदीनुसार आपण वरची वयोमर्यादा जी घातलेली आहे ती आपण रद्द करणार आहात का?
भाषणच करतो.
या निमित्ताने हा माझा प्रश्न आहे.
तुम्ही कसं आहे माहिती आहे अभ्यंकर साहेब, आपण खूप अनुभवी आहात, परंतु आपण जेव्हा अर्धा तास किंवा लक्षवेधी विचारतो तर आपल्याला उत्तर पाहिजे ना. कारण आपल्या वाक्यानंतर आपण किती वर्णन केलं तरी शेवटी उत्तर ते विचार करू.
हो, हे याचं उत्तर झालं. आता मुद्दा संपला.
तुम्ही प्रश्न विचारा यादीमध्ये. हां
विचारलं ना, तीन प्रश्न विचारले ना, या तीन प्रश्नाचे उत्तर द्या म्हणा.
हां ठीक.
सभापती महोदया, आजचा अतिशय शुभ दिवस आहे, गुरुपौर्णिमा. या शुभ दिवसाच्या निमित्ताने मी आपल्याला, सभागृहाला, सन्माननीय सदस्य महोदयांना, महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू भगिनी आणि खऱ्या अर्थाने आपलं जे दैवत आहे काळे सर, विद्यार्थी, त्याच्याकडे आपल्याला सगळ्यांना लक्ष देण्याची आवश्यकता आहे. या सर्वांना या शुभ दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या शिक्षक बंधू भगिनींच्या माध्यमातून ज्ञानदानाचं पवित्र कार्य संपन्न हो अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वराच्या चरणी करतो.
तुमच्या समय सूचकतेबद्दल अभिनंदन तुमचं. तपासायचं काय माहिती आहे सगळ्यांना. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे,
हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेब.
बरोबर. आमचा वंदे. हे असलं मस्करीचा विषय नाही आहे, शांत बसा. हां, कधी जाऊ दुसऱ्याच्या गुरुबद्दल तर मस्करी करतो ना. हां,
सभापती महोदया, खऱ्या अर्थाने आजची अर्धा तास चर्चा होती की जे काही पवित्र पोर्टलद्वारे जी काही भरती संपन्न होते याच्या वयोमर्यादेच्या संदर्भातला हा प्रमुख विषय आणि गाभा होता. तर या संदर्भामध्ये जो काही शासन निर्णयामध्ये काही अपेक्षित सूचना त्या ठिकाणी होत्या, तर त्याप्रमाणे वयाच्या संदर्भामध्ये लोकल बॉडी शाळेंच्यासाठी आणि प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या शाळेंच्यासाठी लोकल बॉडीच्या एक ते बारा आणि प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या एक ते आठवीपर्यंतच्या शाळेंच्यासाठी वयाच्या मर्यादेच्या संदर्भातलं एक स्वतंत्र पत्रक त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
सत्यजित तांबेच्या इथे दादाजी बसू कसं लिहिलं रस्त्याचा विषय? हां, अच्छा, चार्ज आहे.
आणि नववी ते बारावी प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या शाळेंच्यासाठी आत्ताच्या घडीला वयोमर्यादा नाही. त्याच्यामुळे यापूर्वी बाबा कोणाला संधी मिळाली नव्हती, तर मला वाटतं की वयाच्या मर्यादाच नसल्यामुळे ती संधी त्याची हुकली असं बोलण्याचं काही कारण नाही. राहिला विषय तर भरतीच्या संदर्भातला जो काही दोन हजार नऊ पासूनचा जो काही मार्गक्रमण आहे आपण जर बघितलं असेल तर यामध्ये पारदर्शकता आली पाहिजे या दृष्टिकोनातून पवित्र पोर्टलच्या द्वारे त्या ठिकाणी राज्यातील सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमधील शिक्षक निवडीच्या दृष्टिकोनातून ही पद्धती त्या ठिकाणी विहित करण्यात आलेली आहे. आणि आपल्या माहितीकरता मला सांगायचं आहे की पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार चौतीस एवढी पदं या पवित्र पोर्टलद्वारे त्या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये भरती प्रक्रिया संपन्न झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये आता नऊ हजारपेक्षा जास्तीच्या जागांची भरती आता प्रोसेसमध्ये आहे. याच्यामध्ये विना मुलाखती हजारपेक्षा जास्तीच्या जागा ऑलरेडी डेप्यूट झालेल्या आहेत आणि मुलाखतीचं जे काही प्रावधान आहे संस्थेच्यासाठी त्याप्रमाणे आता त्याची भरतीची प्रक्रियाही त्या ठिकाणी प्रगतीपथावर आहे. आणि म्हणून मला वाटतं की पवित्र पोर्टलद्वारे अतिशय स्मूथली ही प्रक्रिया त्या ठिकाणी संपन्न होत आहे. तत्राप आणखी तिसऱ्या टप्प्यामध्ये आपण जेव्हा जाणार आहोत तर आपल्या ज्या काही सूचना आहेत त्या सूचनांचा त्या ठिकाणी स्वीकार करू. शेवटी एखादं नवीन गोष्ट जेव्हा आपण करायला घेतो तर त्याच्यामध्ये काही थोडंफार काही राहिलेलं असेल तर चांगल्या सूचनांचं स्वागतच असतंय. आणि म्हणून मला वाटतं की तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण जाऊ तर त्याच्यामध्ये आपल्या चांगल्या सूचनांचं त्या ठिकाणी स्वागत केलं जाणार आहे. पवित्र पोर्टल संदर्भातील अधिसूचना विधानमंडळास ऑलरेडी सादर करण्यात आलेली आहे आणि अल्पसंख्याक संस्थांना ऐंशी टक्के भरती आता करताच येते आहे.
नाही,
म्हणजे त्याच्यामध्ये काही अडथळा आहे अशातला काही भाग नाही.
ज्ञानेश्वर म्हात्रे, थांबा ना अभ्यंकर. आता हो देते मी प्रत्येकाला, फक्त थोडक्यात प्रश्न घ्या आणि शेवटी अभ्यंकरांना एकदा देते.
सभापती महोदया, सुरुवातीला आपणा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा.
थांबा ना, यांचं होऊ दे प्रश्न इतरांचा ऐका, फक्त थोडक्यात थोडक्यात घ्या. हां,
मंत्री महोदय, आपलं मला पहिल्यांदा आभार मानायचं आहे. काल जे आझाद मैदान आंदोलन सुरू होतं, दहा हजार शिक्षक त्या ठिकाणी आले होते. त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी काल तोडगा काढला आणि अधिवेशन संपण्यापूर्वी शिक्षकांचा जुलै पेडीन ऑगस्टचा पगार देण्याचे त्यांनी त्या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे.
आता मध्येच नाही बोल.
त्यामुळे शिक्षकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. म्हणून तमाम शिक्षक बांधवांच्या वतीने मी राज्याचे मुख्यमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आदरणीय शिक्षण मंत्री महोदय आपण स्वतः आणि काल ज्यांनी मध्यस्थी केली गिरीशजी महाजन साहेब यांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो.
अर्धा तास चर्चा संपली ना आणि वाटलं हे आहे तर बोला.
मंत्री महोदय, अत्यंत आपण कार्यक्षम मंत्री आहात, सातत्याने आम्हाला सांभाळून घेत असता आमदारांना. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न अभ्यंकर साहेबांनी या ठिकाणी आणला आहे. मंत्री महोदय, डी एडचे जे शिक्षक असतात त्यांची ऑलरेडी त्यांना लवकर नोकरी लागते, परंतु जे बी एडचे जे शिक्षक असतात त्यांची वयाची मर्यादा खरोखरच उलटून गेलेली असते आणि ती वयाची वयाची मर्यादा उलटून गेली की त्यांना नोकरीही मिळत नाहीत. तर त्याकरता ती वयाची मर्यादा आपण वाढवणं गरजेचं आहे, आपण वाढवणार का? दुसरं, पवित्र पोर्टलच्या अगोदर काही विना अनुदान तत्वावरचे शिक्षक कार्यरत आहेत, त्यांना आजतागायत मान्यता मिळाली नाहीये, काही तांत्रिक अडचणी वगैरे होत्या, त्यांचे प्रस्ताव शिक्षण विभागामध्ये प्रलंबित आहेत, तर त्या विना अनुदान तत्वावरच्या शिक्षकांना वैयक्तिक मान्यता देण्यासाठी आपण पुढाकार घेणार का? दुसरं, आता ऐंशी टक्के भरती सगळ्या ठिकाणी आपण शासन आदेश काढलेला आहे, शंभर टक्के भरती करणं गरजेचं आहे साहेब, कारण विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, तर ते आपण करावं, ते करणार का?
हा पण आता प्रस्ताव होईल असं वाटत नाही ना.
पेसा अंतर्गत जे आदिवासी जिल्हे आहेत त्यामध्ये रोस्टर तपासणी करून मिळत नाही, त्यामुळे पवित्र पोर्टल त्यांची नोंद करता आली नाहीत. एक एक शाळेमध्ये पाच पाच सहा सहा जागा, मोठ्या शाळेमध्ये दहा दहा जागा रिक्त आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे, तर त्यावर काहीतरी मार्ग काढून आपण ती करणार का?
बस झालं.
आणि पुढची भरती जी होईल ती जिल्हानिहाय आपण करणार का? असे माझे दोन तीन प्रश्न आहेत.
हे पहा, एक लक्षात घ्या सगळ्यांनी, मंत्री महोदय एक क्षण बरं. हे पहा, याच्यानंतर पाच क्रमांकाची चर्चा आहे, सहा आहे, सात आहे, इतर चर्चांचा पण अर्धा तासचा विचार करा ना तुम्ही. तुम्ही स्वतः एवढा वेळ प्रत्येक वेळेला कसं काय, एक किंवा दोन लोक. हां, द्या उत्तर भुसे साहेब. हां,
सभापती महोदया, पहिल्या सन्मान्य सदस्य अभ्यंकर साहेबांच्या प्रश्नाला उत्तर देतानाच मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की प्रायव्हेट मॅनेजमेंटच्या नववी ते बारावी या शाळेंमध्ये शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये जास्तीत जास्त वयाची अट त्या ठिकाणी शिथिलच आहे आणि त्याच्यामुळे कोणाला संधी मिळाली नाही असं काही त्या ठिकाणी परिस्थिती नाही. जिल्ह्याच्या पातळीवरचं पवित्र पोर्टलमध्ये प्रावधान करावं. मला वाटतं की तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण जाऊ तर ज्या ज्या गोष्टी आपल्याला शक्य आहे, शेवटी हा अतिशय उच्च शिक्षित शिक्षक बांधव आपला त्या ठिकाणी येतो आहे, त्याच्यावर पण अन्याय व्हायला नको आणि त्याला अपेक्षित असलेली शाळा त्या ठिकाणी त्याला पण मिळाली पाहिजे. आणि म्हणून यासाठी सर सर्वंकष विचार करून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे प्रावधान करू. पेसा भरतीच्या संदर्भामध्ये काही जे काही जिल्हे आहेत, मला वाटतं की या संदर्भामध्ये एक उपसमिती आरक्षणाच्या संदर्भामध्ये गठीत करण्यात आलेली आहे आणि त्याचं जे काही कॅबिनेटला निर्णय होईल त्यानंतर त्या त्या भागामध्ये त्या आरक्षणाप्रमाणे त्या ठिकाणी भरती संपन्न होईल.
सन्माननीय अभ्यंकर.
पण ज्यांची मूळ अर्धा तास आहे त्यांचं समाधान झालं पाहिजे, त्याच्यासाठी ती अर्धा तास त्या व्यक्तींनी लावलेली आमदारांनी.
आपण आपल्या उत्तरामध्ये बरंच सकारात्मक सांग सांगितलेलं आहे. त्यामध्ये पोर्टलच्या संदर्भात माझ्या दोन सूचना आहेत. एक असं की ही पद्धती आदर्शवत आहे, याविषयी काही दुमत असण्याचं कारण नाही. गुणवत्तेच्या निकषावर आपण संस्थांना शिक्षक जर वेळीच देत असाल तर यासारखी चांगली कोणतीही योजना असू शकणार नाही, पण तसं घडत नाही ही खंत आहे. त्याच्यामुळे यामध्ये एकतर त्या पोर्टलच्या संदर्भात आपल्याला एम ई पी एस अधिनियमामध्ये दुरुस्ती करावी लागेल. ती दुरुस्ती आपण लवकरात लवकर करावी. आपण ऑर्डिनन्स काढलं होतं पण त्याचं रूपांतर बिलामध्ये झालं नाही नंतर, त्यामुळे ती कारवाई करण्याची आधी गरज आहे. आणि
कराल का? कराल का?
कराल काय? एक दुसरं, आता आपण खुलासा केला वयोमर्यादेच्या संदर्भात, परंतु जी आर कायम आहे. अनेक शिक्षकांच्या नियुक्त्या ज्या झाल्या, ज्याचं वय त्रेचाळीस वर्षापेक्षा जास्त आहे, अडतीसपेक्षा जनरलचं आहे, अशांच्या नियुक्त्या संबंधित अधिकाऱ्यांनी अमान्य केल्यात. त्याचं कारण सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय आहे. त्यामुळे यामध्ये जोपर्यंत आपण याच्या दुरुस्ती करत नाही तोपर्यंत क्षेत्रीय अधिकारी आपण या ठिकाणी जे सांगितलंय ते बाहेर गेलं पाहिजे, एवढाच फक्त माझा त्याच्यामध्ये उद्देश आहे. वयोमर्यादेच्या संदर्भात आपण जे सांगितलं ते वयोमर्यादेच्या बाबतीत जर खरंच आपल्याला तशा पद्धतीने सुधारणा करायची असेल तर आपण जरूर करावी, त्याप्रमाणे खुलासा करावा. अल्पसंख्याकाच्या बद्दल ऐंशी टक्के म्हणजे वीस टक्के आपल्याला व्हॅकंट ठेवता येत नाही. सर्वोच्च न्यायालयाचे तीन निर्णय आहेत. महाराष्ट्रामध्ये सुद्धा तिन्ही खंडपीठाने निर्णय दिलेले आहेत. नागपूरच्या खंडपीठाचा निर्णय आहे, औरंगाबादच्या हायकोर्ट खंडपीठाचा निर्णय आहे आणि मुंबईचा सुद्धा मुंबई हायकोर्टाचा निर्णय आहे. तिन्ही ठिकाणी या संदर्भात निर्णय झाले आणि अल्पसंख्याकाचा घटनेच्या तिसाव्या कलमानुसार त्यांचा जो अधिकार आहे तो अबाधित आहे. त्यामुळे त्यांच्या शंभर टक्के जागांवर बंदी आणता येत नाही. ती वीस टक्के जी आपण आता बंदी अजूनही कायम ठेवलेली आहे ती आपण उठवणार आहात का?
सभापती महोदया, पवित्र पोर्टलची जी तरतूद आहे ती एम ई पी एस रूल्समध्ये करण्यात आलेली आहे आणि त्याला वैधानिक स्वरूप प्राप्त आहे. त्याच्यासोबतच शंभर टक्के भरतीच्या संदर्भामध्ये ऑलरेडी आम्ही वित्त विभागाला या संदर्भातला प्रस्ताव सादर केलेला आहे आणि त्याला अधिकृतपणे मान्यता मिळाल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी निश्चितपणे पुढे जाता येईल. परंतु आदरणीय अभ्यंकर साहेबांना पण माहिती आहे की शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये एक पारदर्शकता यावी आणि उच्च शिक्षित लोकांना पण त्या ठिकाणी स्थान मिळावं की जेणेकरून गुणवत्तापूर्ण शिक्षण आपल्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मिळायला पाहिजे. या सर्व गोष्टींचा सारासार विचार करून ही पवित्र पोर्टल प्रणाली त्या ठिकाणी आणण्यात आलेली आहे. आणि म्हणून मला वाटतं की जसं मी आपल्या पहिल्या प्रश्नालाच उत्तर देताना सांगितलं की त्याच्यामध्ये आणखी काही आपल्याला अपेक्षित असेल तर सर्व मिळून आपण चर्चा करूया आणि चांगल्या ज्या काही सूचना असतील तर निश्चितपणे त्याचं स्वागत असणार आहे की जेणेकरून शेवटी त्या शिक्षक बांधवांच्याही इच्छेप्रमाणे आणि त्या संस्थेच्याही दृष्टिकोनात शेवटी हित आपल्याला विद्यार्थ्यांचं बघायचं आहे, त्या दृष्टिकोनातून जे जे काही करावं लागेल ते आपण करूया.
ठीक आहे, आता आपण अर्धा तास चर्चा. क्रमांक पाच, सत्यजित तांबे. नाही तर पुढे परत आहेत रिक्त पदांचा विषय.
अर्धा तास.
नाही नाही थांबा ना, पुढची सहावी परत आहेच ना तीच. थांबा, पण आता असं नका करू. नाही नाही, आणायचे ते रोज आणायचे असतात. हां, सभागृहात. बरं बसा तांबे. आता गुरुपौर्णिमेचं नाव काढलंय त्यांनी, बोला चला पटकन बोला. हां,
सन्मान्य सभापती महोदय, आपल्याला आणखीन आपल्या सर्व सहकाऱ्यांना या गुरुपौर्णिमेच्या मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो व आत्ताच जे म्हात्रे साहेबांनी सांगितलं त्यानुसार या गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील, वित्तमंत्री उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवार असतील, सन्मान्य एकनाथजी शिंदे असतील, आणखीन आमचे शिक्षणमंत्री दादासाहेब भुसे असतील आणि सभागृहामध्ये सातत्यानं या टप्पावाढीचा प्रश्न मांडायची संधी आपण आम्हाला दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
दादाजी भुसे देणार नाही, विचारून घ्या, विचारून घ्या, त्याला माहिती असेल सत्यजित. उत्तर कोण देणार आहे? मेघना बोर्डे. ते दादाजींना विच विचारून घ्या भुसेंना, त्यांना लक्षात नसेल.
हा निर्णय काल सन्मान्य मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या संकटमोचन दूताच्या माध्यमातून या आझाद मैदानावर दिला आणि त्यामुळं सर्व जवळपास दहा पंधरा हजार शिक्षक त्या ठिकाणी होते, ते गुरुपौर्णिमेनिमित्त आपापल्या घरी निघून गेलेले आहेत.
मंत्री महोदयांचं नाव घ्या, कोण संकट मोचन दूत. हां,
परंतु ही आता ही जी चर्चा आहे प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर पदभरती संदर्भातील तसेच त्यांच्या वयोमर्यादाच्या अर्धा तास ही चर्चा आहे.
प्रश्न विचारा
सन्मान्य सभापती महोदय, या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात तसेच मागील दहा बारा वर्षापासून असलेली शिक्षक भरती व त्यामुळे शिक्षकास होणारा इच्छुक असलेल्या उमेदवाराचा झालेला हिरमोड व त्याला मुख्य कारणीभूत असलेले शासकीय धोरण या संदर्भात ही चर्चा आहे. सन्मान्य सभापती महोदय, जे उमेदवार शिक्षक होऊ इच्छितात त्यांना पदवी, पदव्युत्तर शिक्षण तसेच बी एड एम एड करावे लागते व त्यामध्ये त्याच्या वयाची बरीच वर्ष खर्ची जातात.
देतात.
या उमेदवारांची पदव्युत्तर शिक्षण तसेच बी एड एम एड असे व्यावसायिक शिक्षण घेतल्यानंतर ते इतर शिक्षण घेऊ शकत नाहीत किंवा इतर व्यवसायही करू शकत नाही. म्हणून या पवित्र पोर्टल टप्पामध्ये जे उमेदवार सहा ते आठ गटामध्ये नियुक्त झाले त्यांना टप्पा दोनमध्ये नववी, दहावी किंवा अकरावी, बारावीच्या गटामध्ये नियुक्ती होण्यासाठी संधी उपलब्ध आहे. सन्मान्य सभापती महोदय, यामुळे बरेच उमेदवार अगोदर नियुक्त झाले आणि सुद्धा पवित्र पोर्टल भरती दोनमध्ये मुलाखतीसाठी पात्र ठरलेले आहेत.
प्रश्न विचारा ना, प्रश्न विचारा, प्रश्न आहे पवित्र पोर्टलचा विचारलं बा,
या ठिकाणी माझा प्रश्न असा आहे की यामुळे जे उमेदवार आपली वयोमर्यादा ओलांडत आहेत, त्या उंबरठ्यावर आहेत, त्या नियुक्तीची संधी त्यांना मिळत नाही. याचं कारण की पहिल्या गटामध्ये जर त्याला नियुक्ती मिळाली असेल तर त्यांना पुन्हा पवित्र पोर्टलवरती आपल्या संधी मिळते. म्हणून माझी विनंती आहे की यामुळे एका उमेदवाराला अर्ज करताना कोणत्याही गटात आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार अर्ज करण्याची संधी असावी व नियुक्ती मिळाल्यानंतर पी यू पुनर्नियुक्तीसाठी त्याला पुन्हा संधी देण्यात येऊ नये. म्हणजे एकदा पवित्र पोर्टलच्या माध्यमातून त्याला नियुक्ती मिळाल्याच्या नंतर पुन्हा पवित्र पोर्टलवरती त्याला मिळण्याची संधी येऊ नये. म्हणजे जे दहा अकरा वर्षापासून वंचित आहेत तर त्या लोकांना त्या ठिकाणी संधी मिळेल.
म्हणजे काय?
हा माझा एक प्रश्न आहे. दुसरा प्रश्न
नाही ना, आता बस झालं सर. नाही काय माहिती आहे, आता इतर आहेत ना चर्चा बाकी, तुम्ही परत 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 तेच काय विचारताय?
नाही दुसरा प्रश्न माझा असा आहे की पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती केली जाते, ती पदभरती तीन ते चार वर्ष अंतराने होत आहे.
हां,
त्यामुळे बरेच उमेदवार आपली वयोमर्यादा ओलांडतात, तरी पवित्र पोर्टलमार्फतची भरती दरवर्षी रिक्त जागेनुसार घेण्यात यावी. हा माझा दुसरा प्रश्न आहे की जेणेकरून जे उमेदवार वयोमर्यादेच्या उंबरठ्यावर आहेत त्यांना संधी मिळेल व नोकरीपासून ते वंचित राहणार नाही. तरी पवित्र पोर्टलच्या मार्फत भरती दरवर्षी रिक्त जागेनुसार आपण करणार का?
बस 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 झालं.
माननीय सभापती महोदय, शिक्षक भरती संदर्भात समस्या आहेत अशा शिक्षकेतर बाब बाबीतही आहेत, म्हणजे शिक्षकांच्या भरतीच्या बद्दल आहे, तसंच शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आहे.
नाही नाही, आता सरनाईक साहेब, बाबा मूळचा जो विषय आहे ना त्याच्यावर त्यांनी वारंवार उत्तर दिली आहेत, परत तुम्ही तेच प्रश्न कसे घेताय? विषय काय चाललाय त्यांचा, ते त्याचं उत्तर दिलं नाही. बस झालं आता, बस बस बस, आता झाले तुमचे प्रश्न.
चत्र चतुर्थ
बस बस बस, खाली बसा. नाही नाही नाही, एकच नाही, अहो पंचवीस प्रश्न झाले अर्धा तासामध्ये. हां
सभापती महोदया,
बरं बरं ठीक आहे.
पवित्र पोर्टल प्रणालीद्वारे
नाही नाही, आता खोडके नाही होणार, थांबा जरा.
यापूर्वीच मी आपल्या माध्यमातून
नका विचारू वेगळा प्रश्न. मग थांबा जरा, पुढे आहे परत आहेत ते जरा सभागृहात.
सभागृहाच्या निदर्शनास आणून दिलेला आहे की या प्रणालीच्या द्वारे पहिल्या टप्प्यामध्ये अठरा हजार चौतीस एवढ्या जागेंचं भरती त्या ठिकाणी संपन्न झालेली आहे आणि आता दुसऱ्या टप्प्यामध्ये नऊ हजारपेक्षा जास्तीच्या जागा या ठिकाणी भरतीची प्रक्रिया प्रगतीपथावर आहे.
नाही, सेकंदात होत नाही.
खाजगी व्यवस्थापनाच्या नववी ते बारावी यामध्ये या शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये वयाची अट नाही आणि त्याच्यामुळे कोण वंचित राहिलं असा प्रश्न निर्माण होत नाही. पवित्र पोर्टलमध्ये आपण जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत की बाबा एकदा संधी मिळाली, ते त्या ठिकाणी नोकरीवर हजर झाले तर त्याला दुसरं त्या ठिकाणी संधी देऊ नये. मला वाटतं की मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना आव्हान केलेलं आहे, पुढच्या टप्प्यामध्ये जेव्हा आपण जाणार आहोत तर त्याच्यामध्ये काय बदल आपल्याला अपेक्षित आहेत. आपण जर एक दोन ओळी कागदावर आपल्या लेटर हेडवर जर लिहून दिल्या तर मला वाटतं की आपण सर्वजण बसून चर्चा करून त्याच्यामध्ये आणखी काय काय सूचना आहेत आणि कोणत्या सूचना योग्य पण आहेत त्याप्रमाणे आपल्याला काही बदल त्या ठिकाणी निश्चितपणे करता येतील.
ठीक आहे. सन्माननीय तांबे, सन्माननीय तांबे, अर्धा तास पाच, पाचवी पाचवी.
वेळेचं आता कसं कर नाही, मी बोलतो आता, परंतु आता पाच मिनिटात आपला वेळ संपणार आहे.
तुम्ही वेळेची काळजी करू नका.
तसं नाही, आपण दाखवताना दोनशे साठ दाखवलंय अकरा वाजेनंतर.
नाही, ठीक आहे, ते आम्ही वाढवते, पण वेळ वाढवते म्हणजे मर्यादेतच बोलायचं.
हां, नाही, दहा.